सभापती पंचायत समिती बार्शी टाकली, सौ मोनालीताई गावंडे, महिला शहर अध्यक्ष मूर्तिजापूर तथा माजी नगराध्यक्ष मूर्तिजापूर नगरपालिका, श्री रावसाहेब कांबे, उपाध्यक्ष शेतकरी आघाडी, सौ रत्न पारकी मॅडम, महिला अध्यक्ष बार्शी टाकळी तालुका, या सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी स्टेजवर येऊन आपले स्थान ग्रहण करावे. थोड्याच वेळात जाहीर सभाला आरंभ होणार आहे. माननीय भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे स्टार प्रचारक, प्रदेशाचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस थोड्याच वेळात आपल्या दर्शनासाठी सभास्थळी पोहोचणार आहे. सर्व उपस्थित मागं जे उभे आहे आणि बाजूला जे उभे आहे, सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी सभागृहामध्ये येऊन स्थानापन्न यावं. सभागृहामध्ये बसून आपल्या स्थानाची शोभा वाढवावी. भारत माता की. गट श्री संदीप आखाडे, बार्शी टाकळी शहर अध्यक्ष शिवसेना, श्री परिमलजी कांबळे, भाजपा नेता अकोला, सौ रश्मिताई जाधव, प्रदेश सरचिटणीस महिला आघाडी, श्री राजू पाटील काकड, विधानसभा प्रमुख मूर्तिजापूर विधानसभा, श्री संजयजी चौधरी, उपसभापती पंचायत समिती बार्शी टाकळी, सौ मोनालीताई गावंडे, महिला शहर अध्यक्ष मूर्तिजापूर तथा माजी नगराध्यक्ष मूर्तिजापूर नगरपालिका, श्री रावसाहेब कांबे, उपाध्यक्ष शेतकरी आघाडी, सौ रत्न पारकी मॅडम, महिला अध्यक्ष बार्शी टाकळी तालुका, या सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी स्टेजवर येऊन आपले स्थान ग्रहण करावे. थोड्याच वेळात जाहीर सभाला आरंभ होणार आहे. माननीय भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे स्टार प्रचारक, प्रदेशाचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस थोड्याच वेळात आपल्या दर्शनासाठी सभास्थळी पोहोचणार आहे. सर्व उपस्थित मागं जे उभे आहे आणि बाजूला जे उभे आहे, सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी सभागृहामध्ये येऊन स्थानापन्न यावं. सभागृहामध्ये बसून आपल्या स्थानाची शोभा वाढवावी. भारत माता की. गट श्री संदीप आखाडे, बार्शी टाकळी शहर अध्यक्ष शिवसेना, श्री परिमलजी कांबळे, भाजपा नेता अकोला, सौ रश्मिताई जाधव, प्रदेश सरचिटणीस महिला आघाडी, श्री राजू पाटील काकड, विधानसभा प्रमुख मूर्तिजापूर विधानसभा, श्री संजयजी चौधरी, उपसभापती पंचायत समिती बार्शी टाकळी, सौ मोनालीताई गावंडे, महिला शहर अध्यक्ष मूर्तिजापूर तथा माजी नगराध्यक्ष मूर्तिजापूर नगरपालिका, श्री रावसाहेब कांबे, उपाध्यक्ष शेतकरी आघाडी, सौ रत्न पारकी मॅडम, महिला अध्यक्ष बार्शी टाकळी तालुका. या सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी स्टेजवर येऊन आपले स्थान ग्रहण करावे. थोड्याच वेळात जाहीर सभाला आरंभ होणार आहे. माननीय भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे स्टार प्रचारक, प्रदेशाचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस थोड्याच वेळात आपल्या दर्शनासाठी सभास्थळी पोहोचणार आहे. सर्व उपस्थित मागं जे उभे आहे आणि बाजूला जे उभे आहे, सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी सभागृहामध्ये येऊन स्थानापन्न यावं. सभागृहामध्ये बसून आपल्या स्थानाची शोभा वाढवावी. भारत माता की.
पवार गट, श्री संदीप आखाडे, बार्शी टाकळी शहर अध्यक्ष शिवसेना, श्री परिमलजी कांबळे, भाजपा नेता अकोला, सौ रश्मिताई जाधव, प्रदेश सरचिटणीस महिला आघाडी, श्री राजू पाटील काकड, विधानसभा प्रमुख मूर्तिजापूर विधानसभा, श्री संजयजी चौधरी, उपसभापती पंचायत समिती बार्शी टाकळी, सौ मोनालीताई गावंडे, महिला शहर अध्यक्ष मूर्तिजापूर तथा माजी नगराध्यक्ष मूर्तिजापूर नगरपालिका, श्री रावसाहेब कांबे, उपाध्यक्ष शेतकरी आघाडी, सौ रत्न पारकी मॅडम, महिला अध्यक्ष बार्शी टाकळी तालुका. या सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी स्टेजवर येऊन आपले स्थान ग्रहण करावे. थोड्याच वेळात जाहीर सभाला आरंभ होणार आहे. माननीय भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे स्टार प्रचारक, प्रदेशाचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस थोड्याच वेळात आपल्या दर्शनासाठी सभास्थळी पोहोचणार आहे. सर्व उपस्थित मागं जे उभे आहे आणि बाजूला जे उभे आहे सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी सभागृहामध्ये येऊन स्थानापन्न यावं. सभागृहामध्ये बसून आपल्या स्थानाची शोभा वाढवावी. भारत माता की.
गट श्री संदीप आखाडे, बार्शी टाकळी शहर अध्यक्ष शिवसेना, श्री परिमलजी कांबळे, भाजपा नेता अकोला, सौ रश्मिताई जाधव, प्रदेश सरचिटणीस महिला आघाडी, श्री राजू पाटील काकड, विधानसभा प्रमुख मूर्तिजापूर विधानसभा, श्री संजयजी चौधरी, उपसभापती पंचायत समिती बार्शी टाकळी, सौ मोनालीताई गावंडे, महिला शहर अध्यक्ष मूर्तिजापूर तथा माजी नगराध्यक्ष मूर्तिजापूर नगरपालिका, श्री रावसाहेब कांबे, उपाध्यक्ष शेतकरी आघाडी, सौ रत्न पारकी मॅडम, महिला अध्यक्ष बार्शी टाकळी तालुका. या सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी स्टेजवर येऊन आपले स्थान ग्रहण करावे. थोड्याच वेळात जाहीर सभाला आरंभ होणार आहे. माननीय भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे स्टार प्रचारक, प्रदेशाचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस थोड्याच वेळात आपल्या दर्शनासाठी सभास्थळी पोहोचणार आहे. सर्व उपस्थित मागं जे उभे आहे आणि बाजूला जे उभे आहे सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी सभागृहामध्ये येऊन स्थानापन्न यावं. सभागृहामध्ये बसून आपल्या स्थानाची शोभा वाढवावी. भारत माता की. गट श्री संदीप आखाडे, बार्शी टाकळी शहर अध्यक्ष शिवसेना, श्री परिमलजी कांबळे, भाजपा नेता अकोला, सौ रश्मिताई जाधव, प्रदेश सरचिटणीस महिला आघाडी, श्री राजू पाटील काकड, विधानसभा प्रमुख मूर्तिजापूर विधानसभा, श्री संजयजी चौधरी, उपसभापती पंचायत समिती बार्शी टाकळी, सौ मोनालीताई गावंडे, महिला शहर अध्यक्ष मूर्तिजापूर तथा माजी नगराध्यक्ष.